नमस्कार मित्रांनो, खरं तर आताच एक बातमी वाचली की जवळपास 100 ठिकाणी नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपनी बिनविरोध आपल्या लोकांना निवडून आणलेला आहे. खरं तर हे सगळं वाचल्यावरती प्रश्न असा पडतो की आपला देश लोकशाहीच्या दिशेने योग्य चाललाय की हुकुमशाहीच्या दिशेने चाललाय हेच आता कळत नाहीये. म्हणजे सरळ साधी गोष्ट आहे, आपण अनगर नगर परिषदेबद्दल बघितलं असेल, किती त्या महिलेला, म्हणजे जिथे सरकार लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतंय त्या लाडक्या बहिणीला साधा अर्ज दाखल करताना जर इतका त्रास होत असेल आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला कोणी मांड थोपटून दांड थोपटून आव्हान देत असेल तर त्या बिचाऱ्या साधारण महिलेचं काय होत असेल त्यांच्यासमोर? म्हणजे एकीकडे लाडकी बहीण लाडकी बहीण करायचं आणि त्या लाडक्या बहिणीला फॉर्म भरू द्यायचं नाही, म्हणजे एक प्रकारची हुकुमशाही. दुसरी महत्वाची गोष्ट या नगरपालिकेच्या निवडणुकीत अशी लक्षात आली आहे, कित्येक आमदारांच्या बायका नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उभ्या आहेत. म्हणजे आता हे कौटुंबिक व्यवसाय झालाय का राजकारण? भारतीय लोकशाही कौटुंबिक व्यवसायाची गुलाम बनणार आहे का, हाही प्रश्न आता इथे पडतोय. या आमदारांना आपल्या कार्यकर्त्यांवरती भरोसा नाहीये, म्हणून जिथे तिथे बायकांना उभं करायचं किंवा त्यांच्या बायकांची राजकीय महत्वाकांक्षा. मग सामान्य कार्यकर्त्यांनी नुसत्या सतरंजा उचलायच्या का, हेच धंदे करायचे का, हाही प्रश्न इथे निर्माण होतोय. आणि मग सध्या जे सत्ताधारी आहेत, जे पार्टी विथ डिफरन्स म्हणत होते कधी काळी स्वतःला आणि काँग्रेसच्या घराणेशाहीवरती बोंब ठोकत होते आणि त्या काँग्रेसला शिव्या देऊन आम्ही ज्यांना निवडून आणलं ते काय करतायत आज? कोणाचा मुलगा, कोणाचा भाचा, कोणाचा पुतण्या, कोणाची बायको, कोणाची आई, अरे काय लावलंय काय हा धंदा तुम्ही? राजकारण म्हणजे काय कौटुंबिक व्यवसाय आहे का तुमचा? तर हे सगळं बंद झालं पाहिजे, नाहीतर या देशाची हुकुमशाहीकडे वाटचाल होईल आणि हा देश बर्बाद होईल या असल्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे. आज जरी ही नगरपालिका नगर परिषदेची गोष्ट असेल तरी सुद्धा त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कौटुंबिक व्यवसाय करणाऱ्या राजकारण्यांना धडा शिकवल्या गेला पाहिजे आणि हुकुमशाहीला सुद्धा धडा शिकवला गेला पाहिजे. जिथे जिथे बिनविरोध निवडणूक होत असेल तिथे तिथे उमेदवार उभे केले गेले पाहिजेच. जर असं नाही झालं तर या देशाची लोकशाही टिकणार नाही. येणाऱ्या पिढीला काय तुम्ही सांगणार आहे? बिनविरोध निवडणुका करा सांगणार आहे. आणि बिनविरोध निवडणुका या काही हे काही शौर्याचं लक्षण आहे का? हे पळपुटेपणाचं लक्षण आहे. समाजामध्ये जाण्याची तुमची ताकद नाही, तुमची धमक नाही, समाजाला तुम्ही घाबरतात आणि म्हणून असल्या निवडणुका घेतात. त्यामुळे सगळ्या सत्ताधारी पक्षांना आणि विरोधकांना आमचा हा प्रश्न आहे, तुम्ही देशाची लोकशाही टिकवणार आहात की हुकुमशाहीकडे जाणार आहात? हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही जर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.